प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा धागा. प्रेम म्हणजे दोन जीवांना जोडणारा धागा. लव म्हणजे फोनवरच्या तासन तास बाता. लव म्हणजे फोनवरच्या तासन तास बाता. प्रेम असतं जोडणारं, लव असतं तोडणारं. प्रेम असतं जोडणारं, लव असतं तोडणारं. प्रेम झालं, प्रेम झालं की शेवटच्या श्वासापर्यंत संपत नाही. प्रेम झालं की शेवटच्या श्वासापर्यंत संपत नाही. लव कधी संपेल सांगता येत नाही. लव कधी संपेल सांगता येत नाही. प्रेम म्हणजे थंडगार गुलाबी हवा. प्रेम म्हणजे थंडगार गुलाबी हवा. लव म्हणजे पंख्याची कृत्रिम हवा. प्रेम म्हणजे थंडगार गुलाबी हवा. लव म्हणजे पंख्याची कृत्रिम हवा. प्रेम म्हणजे भावना, माया, ममता. प्रेम म्हणजे भावना, माया, ममता. लव म्हणजे स्टाईल, ॲटिट्यूड, ड्रामा. लव म्हणजे स्टाईल, ॲटिट्यूड, ड्रामा. प्रेम म्हणजे कांदे पोहे मिसळ वडा. प्रेम म्हणजे कांदे पोहे मिसळ वडापाव. लव म्हणजे सँडविच, बर्गर, पिझ्झा. लव म्हणजे सँडविच, बर्गर, पिझ्झा. प्रेम म्हणजे लिंबू सरबत. प्रेम म्हणजे लिंबू सरबत. लव म्हणजे हॉटेलचं थम्सअप. प्रेम म्हणजे लिंबू सरबत, लव म्हणजे हॉटेलचं थम्सअप. प्रेम म्हणजे सुखाची आठवण, दुःखाची साठवण. प्रेम म्हणजे सुखाची आठवण, दुःखाची साठवण. लव म्हणजे loves you, house you. Love म्हणजे लव्ज you, house you. प्रेम असते सरळ सोपे साधे. प्रेम असते सरळ सोपे साधे. याच्या पुढची लाईन यांच्यासाठी नाहीये, फक्त तुमच्यासाठी. प्रेम असते सरळ सोपे साधे. लव म्हणजे 200 सीसी पल्सर स्कूटीच्या मागे. लव म्हणजे 200 सीसी पल्सर स्कूटीच्या मागे. प्रेम म्हणजे चहासारखं मधाळ गोड. प्रेम म्हणजे चहासारखं मधाळ गोड. लव म्हणजे हिला धर तिला सोड. लव म्हणजे हिला धर तिला सोड. प्रेम संपलं तरी उरणार, लव क्षणात हरवून जाणार. प्रेम संपलं तरी उरणार, लव क्षणात हरवून जाणार. प्रेम एका संसाराचं स्वप्न. प्रेम स्वप्न एका संसाराचं. लव म्हणजे मानगुटीवर बसल्यासारखं. लव म्हणजे मानगुटीवर बसल्यासारखं. प्रेम म्हणजे ती आणि फक्त तीच. प्रेम म्हणजे ती आणि फक्त तीच. लव म्हणजे ती नाही तर अशा किती. पण मित्र हो, प्रेम मात्र प्रेम असतं. पण मित्र हो, प्रेम मात्र प्रेम असतं. खरं सांगू, प्रेमा इतकं गोड लव कधीच नसतं. धन्यवाद.